हाय फ्रेंड्स, तर खूप दिवसातनं व्हिडिओ बनवते का तर पसारा घरातला काढत होते, तर सगळं टाकाटक केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. एकदम सगळं भिंती सगळ्या धुवून पुसून भांडी वगैरे. आणि टी व्हीच्या इकडचं मी तुम्हाला दाखवते. हो का, टी व्हीच्या पाठीमागची भिंतसुद्धा एकदम धुवून पुसून सुंदर घेतलेली आहे. जो हा माझा फोटो होता ह्याच्यात पण बघू शकता तुम्ही, तो हा फोटो इथं लावायचा राहिला आहे, तो लावायचा आहे. काही वेळ भेटेना त्याच्यामुळं काय लावलं नाही, तिथला खिळा पण पडला आहे. सगळं टकाटक करून घेतलेलं आहे. आणि ही मशीन आहे शिलाई मशीन, ती झाकून ठेवली, त्याच्यावर धूळ बसून आहे, परत व्यवस्थित चालत नाही, त्याच्यामुळे ही झाकून ठेवलेली आहे. थोडा पसारा आता मुलांनी ठेवला इथं. आणि हे जर्किंग आहेत, तुम्ही बघू शकता, तुम्हाला वाटत असेल हे का ठेवल्यात, तर एखाद्या गरजू व्यक्तीला द्यायचे आहेत का, तर मुलांना आता मुलं मोठी झाल्यामुळं त्यांना येत नाहीत. ते सातवी आठवीला होते मोठा मुलगा त्यावेळेस मी घेतले होते, आणि छोटा तिसरी चौथीला होता त्यावेळेस. तर आता खूप ते छोटी झालेली आहेत. तर प्रत्येक वेळेला असा राडा काय काढायचा असला आणि कपडे निघाली मुलांची छोटी किंवा माझी निघाली तर मी गरजू व्यक्तीला देते मी ती कपडे. तर आत्ता हे स्वामींचा फोटो पण किती फ्रेश दिसतोय. देवपूजा अजून केलेली नाही, तर उद्या शुक्रवार आहे, उद्या करायची आहे देवपूजा. का तर देवाचं सामान सगळं सुतकातलं असल्यामुळं सगळं नवीन आणायचे. आणि फोटो हे सगळं व्यवस्थित आहे, ते धुवून घ्यायचं, पण जे हळदी कुंकू असतं, उदबत्ती, ते सगळं विसर्जित करायचं आहे. आणि हे जी विभूती आणलेली आहे स्वामींची ती पण विसर्जित करायची आहे. तर ते उद्या सगळं मी नवीन आणणार आहे आणि मग देवपूजा करणार आहे. हे पोटमाळ्यातलं तुम्हाला दाखवते. हो का, हे पोटमाळे इथं केलेले आहेत. तर ही ओपन करून ठेवलेला आहे पोटमाळा, बिछाना पण धुतला आहे. तर आता हे साड्या आहेत माझ्या, आता मी तुम्हाला ओपन करून दाखवल्या असत्या. तर ह्या ड्रायक्लिनच्या साड्या आहेत ह्यात माझ्या. तर हे काय केलेले आहेत की मी एक साडी आत्ता घातली तर परत दहा वर्षांनी पाच वर्षांनीच काढते, का तर जास्त मी साड्या काय नेसत नाही, त्याच्यामुळं साड्यांना काही जास्त बाहेर काढायची वेळ येत नाही. त्याच्यामुळं म्हणलं आता बघू, उंदरं पण झालती घरात, तर काही कुरतडल्यात का वगैरे, तर तसं काही नाही, व्यवस्थित आहेत. तर हा टेबल आणलेला आहे आमच्या सासऱ्याच्या इथून, ते वर ठेवायचे आहेत. आता कलर पण द्यायला आले घर, पोरांनी टोकरले इकडं तिकडं. तर म्हणलं छोटासा व्हिडिओ बनवावा आणि यूट्यूब फॅमिलीला माझ्या दाखवावा. टी व्ही चालू असल्यामुळे त्याचा आवाज येतोय, आवाज तरी कमी करायचा रे. हो का, मॅचच चालली टी व्हीमध्ये, तर मी आवाज कमी करते.
अवतार पण बघू शकता कसं झालं आहे, तरी पहिल्यापेक्षा बराच आहे असं आत्ता. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. आणि हा फोटो तुम्हाला दाखव, हा फोटो जो आहे फ्रीजवर ठेवलेला, तर हा फोटो मला इथं लावायचा आहे, वेळ भेटाना त्याच्यामुळं तो लावायचा राहिला. आता हे बघू शकता प्लायवूड लावला आहे तिथं, तर हे पाठीमागची खिडकी होती ते आम्ही बंद करून घेतलेली आहे. तर आम्ही ॲडजस्ट करतोय तसंच. आणि एवढा टाईम पाच सहा दिवस का लागले की हे कपडे वगैरे खूप होते आणि वावर म्हणजे असे वापरायला जागा कमी असल्यामुळं रोज थोडं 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 पसारा काढत होते मी. आणि एकटीच असल्यामुळं मदतीला पण कोणी नाही, पोरं काही करत नाहीत. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. Bye friends.